वेदनामुक्त अभियान, सशक्त नारी अभियान आणि आत्मनिर्भर भारत अभियान या अभियानाच्या अंतर्गत आई सोशल फाउंडेशन आणि vedchintan हे काम करत आहे आणि याचा उत्कृष्ट असा परिणाम किंवा त्याच्या परिणामाच्या अंतर्गत आज आपण पुन्हा एकदा आर्वी या ठिकाणी साताऱ्यामध्ये सुप्रिया गायकवाड या मॅडमकडे आलेलो आहोत आणि त्यांनी पुन्हा एकदा आपल्याकडे आपल्या अभियानाची मागणी केली आहे. तर मी त्यांना विचारतो की अभियानाची मागणी त्यांनी का केली आणि त्या संदर्भात त्यांना काय रिझल्ट आला.
रिझल्ट म्हणजे आता 10 बाटल्या घेतल्या ना पाठीमागं, त्या सगळ्या संपल्या. आता त्याचा रिझल्ट चांगला आहे, लोकांना रिझल्ट चांगला आला याचा. त्यासाठी जास्त मागणी झाली म्हणून त्या संपल्या माझ्या, म्हणून ह्या मागितल्या.
म्हणजे तुम्ही एक 4 ते 5 दिवसापूर्वी त्यांनी आपल्याकडे 10 अभियानांची मागणी केली होती, त्याची पूर्तता आपण केली संस्थेने आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून बऱ्याच जनसामान्यांपर्यंत, महिलांपर्यंत आणि जे व्याधीग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत आपलं अभियान पोहोचलं आणि त्याचे रिझल्ट खूप छान आले आणि त्या रिझल्टच्या अनुषंगानं त्यांनी पुन्हा एकदा आपल्याकडे 7 अभियानांची मागणी केली आणि त्याची पूर्तता आज संस्थेने केली आहे. तर तुम्ही हे अभियान घेऊन किंवा हे प्रोडक्ट घेऊन समाधानी आहात का?
समाधान आहे, हो.
समाधानी आहात?
समाधान आहे.
धन्यवाद मॅडम, thank you.